नक्कीच ठाणे खंडणी विरोधी पथकाने अनेक गुन्हे जे आहेत ते आता उघडकीस आणलेले आहेत.
हाँ.
आणि
पीछे करता हूँ लेकिन पीछे से
चालेल चालेल. अरे हो, चालवणार कुठे त्यांना?
सर, याच्यातला मुख्य आरोपी कोण आहे त्या रॉबरी मधला?
अटक केलेली आहे क्राईम ब्रांचनी, काय सांगा?
पाच डिसेंबर रोजी राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनीता पिल्लई राहणार उल्हासनगर या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे जात असताना त्यांची गाडी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम लुटण्याचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगाने राबोडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यामध्ये खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त श्री शेखर बागडे, सहाय्यक आयुक्त Shri Dongre, A P I Kapadnis, A P I Tarmal, A P I P S I Rathod आणि त्यांच्या टीमने त्या गुन्ह्यामध्ये तपास करून अद्याप सहा आरोपींना अटक केलेली आहे आणि सात एक विधी संघर्ष बालक ताब्यात आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये एक इर्टिगा कार, दोन मोटरसायकल, वीस मोबाईल आणि एक गावठी कट्टा आणि त्याचबरोबर रोख रक्कम साडेआठ लाख रुपये रिकव्हर केलेली आहे. त्या अनुषंगानं अधिकचा तपास पोलीस करत आहे.
सर, यामध्ये एक महिला आरोपीला सुद्धा अटक केलेली आहे, काय सांगा?
हो, महिला आरोपीला सुद्धा त्याच्यामध्ये अटक केलेली आहे, नीता मनुजा उर्फ भक्ती.
सर, कसं काय यांना समजलं की ही बाईक महिला डॉलर घेऊन चालली आहे?
सदरची फिर्यादी ही उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या दरम्यान चालले होते. आतापर्यंत जी प्राथमिक तपासामध्ये माहिती मिळाली आहे, या आरोपींनीच त्या महिलेचा पाठलाग करून किंवा रेकी करून त्या अनुषंगानं इतर आरोपींना टीप दिली आणि त्यांनी हा सर्व प्रकार घडवून आणला.
कितीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे?
आतापर्यंत जवळपास एकवीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात
सर, आरोपीचं काय बॅकग्राऊंड काय?
आला. यामध्ये प्रेम हरचंदानी हा जो मुख्य आरोपी आहे तो अटकपूर्व जामिनावर आहे आणि इतर जे साथीदार आहेत, प्रेम हरचंदानीवर इतर खून त्याचबरोबर इतर मालमत्तेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीचं सुद्धा बॅकग्राऊंड किंवा याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे.
सर, किती आरोपी एकंदरीत अटक केलेले आहेत?
सहा आरोपी अटक आहेत आणि एक सातवा विधी संघर्ष बालक आहे, तो देखील ताब्यामध्ये.
सर, अजून काय आरोपी निष्पन्न होणार आहेत?
सर, त्या आरोपींवरती अगोदर
अजून काय आरोपी निष्पन्न होतात का किंवा या आरोपीने या अशा प्रकारचे काही गुन्हे इतर ठिकाणी केले आहेत का त्याचा देखील तपास पोलीस करत आहे.
सर, ते जे आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्यावर या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का? त्यांचे बॅकग्राऊंड काय आहे?
एक आरोपी जो आहे अटकपूर्व जामीन प्रेम हरचांदनी, त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर काही गुन्हे दाखल आहेत का त्याचा तपास आम्ही करत आहोत.
महिला आरोपीला सर अटक केलेली आहे, तिचा काय रोल होता या संपूर्ण याच्यात? एक महिला आरोपी देखील यामध्ये अटक आहे.
अ, महिला आरोपी महिला आरोपी नीता म्हणून जी आहे ही फिर्यादी यांच्या अ, परिचित आहे, ओळखीची आहे.
रोल काय होता, कसा त्यांनी पूर्ण?
अ, त्यांनीच या सर्व प्रकरणाची किंवा या सर्व घटनेची टीप दिल्याची प्राथमिक तपासामध्ये माहिती निष्पन्न झाली आहे.